जय जय गुरुदेव दत्त. नमस्कार, स्वागत आहे तुमचं सोपी आस्थामध्ये, जिथं श्रद्धेला लाभतो विचारांचा आधार. आज आपण जाणून घेणार आहोत नागपंचमीचं खरं महत्त्व, त्यामागील पौराणिक कथा, शास्त्रीय अर्थ आणि आपली जबाबदारी. नागपंचमी म्हणजे नेमकं काय? प्रत्येक श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमीला साजरी केली जाते. नागपंचमी या दिवशी आपण नागदेवतेची पूजा करतो, नागाला दूध अर्पण करतो आणि काही ठिकाणी नागोबाची मूर्ती घरात आणून पुजतो. पण हे का केलं जातं? यामागे मूळ काय आहे? महाभारतातील एक प्रसिद्ध कथा आहे. राजा परीक्षित याचा मृत्यू सर्पदंशाने होतो. त्याचा मुलगा जानमेजय याने सर्पांचा सूड घेण्यासाठी सर्पयज्ञ सुरू केला. या यज्ञात संपूर्ण सर्पजातीचा विनाश होऊ लागतो. तेव्हा आस्तिक ऋषी याने या यज्ञाला थांबवलं आणि सापांचा जीव वाचवला. याच दिवशी होता श्रावण शुद्ध पंचमी, म्हणजे आजची नागपंचमी. लोक म्हणतात नागाला दूध पाजा, पण खरं तर साप दूध पित नाहीत. साप हे मांसाहारी प्राणी असून त्यांना दूध न पचणारे असते. दूध पाजल्यामुळे सापांना त्रास होतो, कधी मृत्यूलाही सामोरे जावे लागते. म्हणूनच विज्ञान सांगतं, श्रद्धा ठेवावी पण कृती जबाबदारीने करावी. साप हे निसर्गात अत्यंत महत्त्वाचं स्थान असलेले प्राणी आहेत. ते उंदीर, बेडूक, कीटक यांना खाऊन शेती आणि परिसंस्थेचं संतुलन राखतात. त्यांना मारणं किंवा त्रास देणं म्हणजे निसर्गाशी बेईमानी. योगशास्त्रात सर्प kundalini shakti चं प्रतीक आहे. ती शक्ती जी आपल्या मूलाधार चक्रात सुप्त असते आणि जागृत झाली तर आत्मज्ञानाकडे घेऊन जाते. नाग म्हणजे फक्त प्राणी नाही, तर शक्तीचं प्रतीक आहे. म्हणून नागपंचमी साजरी करा श्रद्धेने, पण अंधश्रद्धेपासून दूर राहून. निसर्गाचं संरक्षण करा, सर्पांचं पूजन करा, पण त्यांचं शोषण करू नका. शुद्ध श्रद्धा, सत्य, शास्त्र यांचं सुंदर मिश्रण म्हणजे खरी आस्था. तुम्हाला हा विचार आवडला असेल तर सोपी आस्थाला जरूर सबस्क्राईब करा. जय जय गुरुदेव दत्त.